नमस्कार, TOP NEWS MARATHI आपलं स्वागत. आज माघी गणेश जयंती आहे आणि गणेश जयंती निमित्ताने पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरामध्ये गणेश जन्म सोहळा पार पडतोय. मोठ्या उत्साहाचं वातावरण आहे आणि भाविकांनी सुद्धा मोठी प्रचंड गर्दी या ठिकाणी केलेली आहे. अगदी पहाटेपासूनच विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. विधिवत पूजा या ठिकाणी संपन्न होत आहेत. आज गणेश जयंती निमित्ताने जन्म सोहळा पार पडतोय. मंदिराला सुद्धा आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे, फुलांची आरास करण्यात आलेली आहे. संपूर्ण मंदिर परिसर हा आज भाविकांनी फुलून गेलेला आहे. खरं तर श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराचं आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी प्रत्येक दिवसालाच मोठी गर्दी असते, मात्र आज गणेश जयंती असल्याने एक विशेष महत्व आहे या दिवसाला आणि त्यामुळे मोठी गर्दी पाहायला मिळते आहे. आतीलही परिसर आणि मंदिराच्या बाहेरीलही परिसर, दोन्ही परिसर हे पूर्णतः गर्दीनं फुलून गेलेले आहेत. भाविकांनी मोठी गर्दी केलेली आहे दर्शन घेण्यासाठी. एकूणच भाविकांच्या सुद्धा काय प्रतिक्रिया आहेत, आपण त्यांच्याही प्रतिक्रिया जाणून घेऊया. जेवढीच गर्दी मंदिराच्या आतमध्ये आहे त्यापेक्षाही काही पटीनं गर्दी बाहेर पाहायला मिळते आहे. पूर्णतः मंदिर परिसर आहे, आजूबाजूचा परिसर सुद्धा हा भाविकांच्या गर्दीनं फुलून गेलेला आहे. मोठी गर्दी या ठिकाणी झालेली आहे. गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला आलेला आहात, काय वाटतं?
खूप आनंद वाटतोय. गणपतीकडून पूर्ण इच्छा होत्यात सगळ्या काही मागितलेल्या, त्याच्यामुळं खूप आनंद आहे आणि गर्दी खूप आहे आज.
गणपतीच्या दर्शनाला आलोय, खूप चांगलं वाटतंय. पूर्ण श्रद्धा आस्थेने आलोय दर्शन घ्यायला, पण गर्दी असल्यामुळे भेटलं नाही दर्शन.
काय भावना आहेत दर्शनाला आले?
खूप छान वाटते. सगळे म्हणजे भाविक इथं येतात ते काय म्हणतात दर्शनासाठी, तर खूप छान वाटतं.
गणरायाकडे प्रत्येकाचं काही ना काही मागणं असतं. अनेक तरुण सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत. मोठी गर्दी केलेली आहे तरुणांनी या ठिकाणी. गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं?
हां, आज दर्शनाचा आज रिझल्ट लागला नुकताच साडे अकरा वाजता रिझल्ट लागला आहे चांगला. गणपती बाप्पाच्या कृपेने चांगला रिझल्ट लागला, मेहनतीला यश आलं. आणि आता सकडा असं घातलं की आम्ही जे मेहनत करेल त्या मेहनतीला यश दे आपलं, एवढंच.
बरं, कसला रिझल्ट लागला?
आज पुणे युनिव्हर्सिटीचा लागला, इंजिनिअरिंगचा सेकंड इयरचा.
अच्छा, अभिनंदन.
हां हां.
आमचा बी सेकंड इयरचा रिझल्ट लागला होता. आम्ही जेव्हा म्हणजे हे पेपर चालू होते तेव्हा पण आम्ही आलेलो गणपतीला आणि आम्ही सारखं रविवार शनिवार इथंच असतो, आम्ही येत असतो.
बाप्पा मनोकामना पूर्ण करतात.
हा, मनोकामना पूर्ण करतात सगळं.
बाप्पांच्या आशीर्वाद आशीर्वादाने रिझल्ट चांगला लागला आमचा, त्यामुळं दर्शन घ्यायला आलो होतो.
फक्त फक्त रिझल्टच नाही तर आमचं सगळंच म्हणजे जे काही आमच्या मनोकामना आहेत ते सगळं बाप्पा पूर्ण करतात.
मनातली जे काही सद्भावना आणि बुद्धी होती ते त्यांच्या आगमनानुसार आणि दर्शनानुसार भेटून घेतले. तर हेच म्हणायचं आहे की इथं जिथे पण आले सगळं भाविक आणि श्रद्धाळू लोकांना पूर्ण इच्छा पूर्ण हो आणि जेही काय मनातली भावना आहे ते पूर्णपणे पुणे तर आणि जे श्रद्धास्थान आहे आपला ते सगळ्यांसाठी सुखाने आणि हा वर्ष एकदम आयुष्याने जावं, तुमच्यासाठी पण आणि सगळ्यांसाठी.
आज दर्शन घेण्यासाठी आलात, काय भावना आहे?
म्हणजे भावना चांगली आहे. मुंबईवरून आलो आहे <laughs> आणि म्हणजे इच्छा होती की लाईनमध्ये उभं राहा, पण लाईन बघूनच म्हटलं बाहेरूनच दर्शन घेतलेलं बरं आहे ते. <laughs> नाही, आहेत माझ्याबरोबर, पण ते काय त्यांची कंडिशन अशी नाही आहे की ते लोक म्हणजे वेटिंगमध्ये उभे राहू शकतात.
एकटेच आलात?
नमस्कार, मी सचिन शिरसट, पुण्यातच राहतो. आमच्या पुण्याचं हे मानाचा गणपती म्हणून आम्ही याला ओळखलं जातं. पुण्यात पूर्ण महाराष्ट्रभर हा गणपती प्रसिद्ध आहे. तरी आम्ही आमचं आत्ता लग्न झालेलं आहे, सहकुटुंब सहपरिवार गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे. बाप्पाला बड्डेसाठी विश करण्यासाठी आलेलो आहे. पूर्ण महाराष्ट्रातून लोक, जगभरातून लोक येतात इथे बाहेर आमच्या गणपतीचं दर्शन घ्यायला.
आम्ही पण त्यासाठी आमच्या बाळासाठी नवस केला होता, तो फेडण्यासाठी आम्ही आलेलो आहे.
बाप्पाच्या दर्शनाला येऊन खूप छान वाटतं.
आज गणेश जयंती असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला मोठी गर्दी पाहायला मिळते आहे. हा जो दगडूशेठ हलवाई गणपती रस्ता आहे पूर्णतः गर्दीनं फुलून गेलेला आहे भाविकांच्या आणि वेगवेगळ्या राज्यातून खरं तर या ठिकाणी भाविक गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी दाखल झालेले आहे. फक्त पुण्यातूनच नव्हे तर महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेरून सुद्धा अनेक भाविक दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराचं दर्शन घेण्यासाठी येत असतात. अनेक भाविकांच्या मनोकामना आणि अगदी श्रद्धेचं स्थान आहे, त्यामुळे भाविकांनी सुद्धा आपल्या मनातील भावना व्यक्त केलेल्या आहेत. त्यामुळे आज एकूणच दिवसभर या ठिकाणी भक्तिमय वातावरण या ठिकाणी पाहायला मिळतंय आणि आज रात्रीपर्यंत सुद्धा श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रम असणार आहेत आणि ते कार्यक्रम सुरू देखील आहेत. कॅमेरा पर्सन निलेश सह मी Madhuri Kumkar, top news Marathi, Pune.